अर्धनग्न आंदोलनाने प्रशासनाची लक्तरे वेशीवर. मारेगाव मार्डी रोड दुरुस्तीसाठी मारेगाव काँग्रेस कमिटी आक्रमक. गेल्या अनेक वर्षापासून मारेगाव तालुक्यातील प्रमुख रोडची दुरुस्ती न झाल्याने संपूर्ण तालुक्यातील रस्ते खड्डेमय झाले. प्रवास करणाऱ्यांना प्रवास करताना तारेवरची कसरत करावी लागते. काँग्रेस कमिटी मारेगावच्या वतीने आज सोमवार दिनांक अठ्ठावीस जुलैला सकाळी अकरा वाजतापासून मारेगाव मार्डी रोडवरील भालेवाडी गावाजवळ काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष मारुती गौरकार, अंकुश माफूर व आकाश बदके यांनी रोडवरील खड्ड्याचे डबके झालेल्या ठिकाणी तब्बल तीन तास बसून अर्धनग्न आंदोलन करून चक्काजाम केला. या आंदोलनामुळे चार तास मारेगाव मार्डी रोडची वाहतूक बंद होती. त्यामुळे पहिला श्रावण सोमवार असल्याने सकाळी शाळेतील विद्यार्थी विद्यार्थिनींना नाहक त्रास सहन करावा लागला. हे विशेष तालुक्यातील रस्ते दुरुस्तीसाठी काँग्रेस कमिटीच्या वतीने पुकारलेल्या अर्धनग्न आंदोलन व चक्काजाममुळे प्रशासन खडबडून जागे झाले असून तब्बल तीन ते साडेतीन तासानंतर बांधकाम विभागाचे सुहास ओचावार यांनी आंदोलनस्थळी भेट देत खड्डे बुजविण्यासाठी आश्वासन देत आंदोलन मागे घेण्यात आले. अर्धनग्न आंदोलनाच्या दणक्याने तात्काळ मुरुम भरलेले ट्रक खड्डे बुजविण्यासाठी पाठविण्यात आले. या आंदोलनामुळे मार्डी मारेगाव रोडवर शालेय विद्यार्थ्यासह शेकडो प्रवाशी ताटकळत अडकून पडले होते. एक महिन्यापूर्वी वणी विधानसभेचे आमदार संजय देरकर यांनी याच रोडचे भूमिपूजन केले, मात्र अजूनपर्यंत काम सुरू न झाल्याने प्रवासी प्रवास करताना त्रासून गेले. रोडची दयनीय अवस्था पाहता काँग्रेस कमिटीच्या वतीने सोमवारी अर्धनग्न आंदोलन करीत प्रशासनाच्या अकार्यक्षमतेचे लक्तरे वेशीवर टांगत प्रशासनाप्रती निषेध व्यक्त केला. यावेळी काँग्रेसचे नेते नरेंद्र ठाकरे, काँग्रेस नेते संजय खाडे, माजी महिला व बाल कल्याण सभापती अरुणाताई खंडाळकर, मारेगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती गौरीशंकर खुराना, तुळशीराम कुमरे, शकील अहमद कुरेशी, समीर सय्यद, रवी धानोरकर, प्रफुल्ल विखणकर सह बहुसंख्य कार्यकर्ते आंदोलनस्थळी उपस्थित होते. या आंदोलनस्थळी पोलिसांचा बंदोबस्त मोठ्या प्रमाणात होता, त्यामुळे आंदोलन शांततेत पार पडले.
जे आंदोलन चालू झालं, हे आंदोलन आम्ही मारेगाव तालुका काँग्रेस कमिटी, तालुका युवक काँग्रेस कमिटी आणि आमच्या माननीय नेते नरेंद्र ठाकरे, अरुणाताई खंडाळकर, आमचे नेते आमच्या प्रतिभाताई धानोरकर, वामनराव कासावार साहेब, संजयजी खाडे, आमचे गौरीजी खुराना यांच्या सूचनेनुसार आम्ही हे आंदोलन या ठिकाणी आज चालवलं. हे आंदोलन आमचं या रस्त्यापुरत्या मारेगावच्या संपूर्ण तालुक्यातील खराब झालेल्या रस्त्याच्या बाबतीत हे आंदोलन आहे. आज आपण बिकट परिस्थिती पाहता या रस्त्याने अनेक ॲक्सिडेंट झाले, अनेक जीव गमावले, अनेक ॲक्सिडेंट होऊन आमचे लोक दवाखान्यात भरती केले. हे अशा पद्धतीचे रस्ते या शासनाने करून ठेवले. आज एक गरज आहे की शासनांना हा गर्भित इशारा आमचा आहे की या शासनाने लवकरात लवकर हे शा आमचे रस्ते चालू करून द्यावं. आणि ह्या आजच्या या आमच्या काँग्रेसच्या आंदोलनाचं यश म्हणजे आमच्या जेव्हा जेव्हा आमचा ट्रक इथे उभा आहे आणि हे यश आमचं आमच्या नेत्याचं यश आहे, आमच्या काँग्रेसचं आमच्या काँग्रेसचं यश आहे यश आहे. आजपासून आम्ही या खड्डे बुजवायचं काम चालू करतो, परंतु एवढ्यावर आम्ही थांबणार नाही. ह्या रोडचं काम जोपर्यंत पूर्णपणे कंप्लीट होत नाही तोपर्यंत आम्ही याच्या पडे पलीकडे भावी आम्ही मोठं आंदोलन करू, हे आम्ही या ठिकाणी आम्ही शासनाला इशारा देऊ इच्छितो.
आम्हाला रोज रस्त्याने जायला त्रास होते. रस्ता खूप फुटलेला आहे. दोन एक वर्षा पहिले अनिकेत दादा इथेच मरण पावला हा रस्त्यामुळे. रस्ता खूप आम्हाला जायला वेळ होते आणि खूप अशा अडचणी आहे. आम्हाला खूप वेळ होते जायला, सहा वगैरे वाजते संध्याकाळी, बहुत टाईम होते.
मार्डी या रोडसाठी जे अर्धनग्न आंदोलन केलं, माननीय आमचे तालुका अध्यक्ष मारुती गोळकारजी, युवक काँग्रेस अध्यक्ष बतकीजी, नंतर महापौरजी यांनी जे धाडस दाखवलं, शेवट सकाळपासून ते एका एका ह्या चिखलात अर्धनग्न होऊन हे आहे. कारण यांची जिद्द पाहता आम्हाला अतिशय आनंद झाला, कारण काँग्रेसचे कार्यकर्ते रस्त्यावर उतरायला लागले. कारण हे प्रशासन शासन जर ह्या वटणीवर येत नसेल तर भविष्यात येणाऱ्या अना येणाऱ्या काळात आम्हाला मोठे आंदोलन करावं लागेल. कारण काँग्रेस हा सर्वसामान्य गरीब जनतेचा प्रवासी असो, शेतमजूर असो, शेतकरी असो, ह्या जनतेच्या पाठीशी काँग्रेस पक्ष नेहमी उभा राहते, उभा राहील. कारण काँग्रेस हा इतिहास आहे, काँग्रेस हा विचार आहे. काँग्रेसनं सर्व जिथे जिथे समस्या निर्माण होईल तर वणी तालुका असो, मारेगाव तालुका असो, झरी तालुका असो, त्या दिवशी आम्ही वणीला सुद्धा मोठं आंदोलन केलं. तर शासन हा पैसे आम्ही लाडल्या बहिणीला पैसे दिले म्हणजे पंधराशे रुपये निव्वळ एक वटाण्याच्या पंधराशे होते का? परंतु याच्या व्यतिरिक्त अनेक निराधाराचे पैसे पैसे थकीत आहे, आणि महिलांचे पैसे थकीत आहे, ठेकेदाराचे पैसे थकीत आहे. हे जर पैसे थकीत ठेवून जर हे जे चालवत असेल शासन, तर शासन चालवायच्या लायकीचे नाही आहे. कारण भविष्यात हा प्रकार जर घडत असेल तर शे किंवा अजूनही शेतकरी आत्महत्या करायला लागला, तर कॉन्ट्रॅक्टर आत्महत्या करायला लागली, जलजीवनचा आता एक आत्महत्या केला. कारण हा विषय तेवढाच गंभीर आहे. कारण तुम्ही आम्हाला रस्ते देत नसाल, आम्हाला वीज देत नसाल, आम्हाला पाणी देत नसाल, आरोग्य देत नसाल तर कोण्या कामाचे? कारण मूलभूत ज्या सुविधा आहे ह्या शासनाला दिल्या पाहिजे आणि हा रस्ता तात्काळ दुरुस्त केला पाहिजे. आत्ताच माननीय ओचेवार साहेब यांनी यांनी आश्वासन दिलं का आम्ही आता तात्काळ यांना हे करतो, त्यांनी तात्काळ बोलावलं, परंतु भविष्यात येणाऱ्या काळात ह्या ह्या दोन तीन महिन्यात हा रस्ता पूर्ण कंप्लीट झाला पाहिजे. व जे गड्डे आहे हे ठेकेदाराचं काम आहे गड्डे बुजवणं. कारण एखादा वर्क ऑर्डर आता याच्यापूर्वी माहिती जर काढली तेवीसमध्ये वर्क ऑर्डर झाला आहे रस्त्याचा, नंतर तेवीस त्याला एक्सटेन्शन दिलं, नंतर चो पंचवीसमध्ये झाला. मग एक एक वर्ष त्याची कामाचे दिवस कमी असून त्यांनी एक एक दोन दोन वर्ष वर्कआउट होऊन ह्या रस्ता का कंप्लीट होत नाही. हे अतिशय दुर्दैव आहे, अतिशय दुर्दैव आहे. कारण आमचा अधिकार आहे तो रस्ता. ग्रामीण भागातील एवढी रस्त्याची एवढी दयनीय अवस्था आहे का कधी आजपर्यंत कधी नाही पाहिली. पहिले रस्ते चांगले व्हायचे, डांबर चांगलं व्हायचे, वीस वीस वर्ष डांबर टिकायचं. आता डांबर टाकल्यानंतर सहा महिन्यातच गायब होऊन जाते.
मग याच्या याच्यामध्ये कुठेतरी प्रचंड भ्रष्टाचार होत आहे, भ्रष्टाचार होत आहे हे हे दिसत आहे. हे लोक लोक पाहत आहे. भविष्यात असा प्रकार जर झाला तर तुम्ही रस्ते चांगले बनवा, मजबूत बनवा, तर चांगले सु सुविधे बनवा, जेणेकरून ते रस्ते क- कमीत कमी दहा दहा वर्ष टि टिकले पाहिजे. त्या वर्क ऑर्डरमध्ये लिहून असते का ह्या दहा वर्षे हा रस्ता टिकणार नाही, याच्या याच्या पूर्ण रिपेअर मेंटेनन्स पूर्ण त्यांना त्या अ, ठेकेदाराला दिल्या जाते, त्याचं पूर्ण ॲन्युअल मेंटेनन्स दिला जाते. तर मेंटेनन्स तर कुठे जाते हे माहीत नाही. गड्डे को गड्डे एवढे पडते का एका वर्षात रस्ता खराब होते. हे चुकीचं आहे. भविष्यात जर असे जर खड्डे पडले तर आम्ही रस्ता र- आंदोलन करू. त्यांनी आता अर्धनग्न आंदोलन केलं, आमच्या मर्दे म्हणून म्हटलं अर्धनग्न केलं. असे जर रस्ते याच्यानं भविष्यात काम नाही झालं तर आम्ही पूर्ण नग्न आंदोलन करू. अनेक आंदोलनाचे प्रकार आहे, पूर्ण नग्न आहे, अनेक असे आंदोलनाचे प्रकार आहे. हे जे आमचं आयुध आहे, आमचा अधिकार आहे, तो लोकशाहीमध्ये आयुध आहे आमचा. हे आम्ही अधिकार आहे, अधि अधिकार आहे, आम्ही अभि- अधिकाराचा वापर करून आम्हाला वापर करून आम्ही रस्त्यावर शासनाला व प्रशासनाला वठणीवर आणल्याशिवाय राहणार नाही. भविष्यात मोठाले आंदोलन होईल व काँग्रेस सर्व जनतेच्या भक्कमपणे पाठीशी रा- पाठीशी उभे राहील, एवढं मी या प्रसंगी बोलू इच्छितो. सर्व काँग्रेसच्या आमच्या पदाधिकारी, मारेगाव तालुक्याची अरुणाताई खंडाळकर असो, आमचे ज्येष्ठ ते नरेंद्रभाई ठाकरे असो, गौरीजी खुराना असो, सर्व लोक, यादवरावजी काळे असो, हे लोक या भ- भ- ह्या लोकांच्या भक्कमपणे पाठीशी आहे ना भक्कमपणे पाठीशी राहील. भविष्यात ह्या हा प्रकार जर घडला तर आम्ही याच्यासमोर याच्या याच्या याच्यानंतर तीव्र आंदोलन होईल, एवढा आम्ही गर्भित इशारा ह्या शासनाला देऊ इच्छितो. तात्काळ रस्ता बनला पाहिजे, गड्डा बुजला पाहिजे, गड्डे बुजले पाहिजे, रस्ता कंप्लीट झाला पाहिजे, एवढी आमची मागणी आहे.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.